नमस्कार, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट वडगाव निंबाळकरचे प्रगतशील शेतकरी ढोले साहेब यांना आज देतोय. तर ढोले साहेब, आपली थोडीशी शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
नमस्ते, माझं नाव रोहित ढोले. आत्ता माझी भोपळ्याची आणि डेमशाची लागण केलेली आहे. आत्ता सरांनी मला माहिती दिली, त्यानुसार मी उद्या ते औषध या दोन्ही प्लॉटला सोडणार आहे आणि रिझल्ट तुम्हाला थोड्या दिवसात, म्हणजे एक पंधरा दिवसात आम्ही तुम्हाला दुसरा व्हिडिओ काढून रिझल्ट तुम्हाला देऊ देतो तुम्हाला.
स- सरांची डेमशेची लागणीची तारीख किती आहे सर?
फार वीस दिवसापूर्वी आम्ही डेमशे लावले.
वी वीस दिवसापूर्वी आहे. बरं, आत्ता जर पिकाची स्टेज बघायची झाली तर थोडंसं फुटवा होऊन वेल बाहेर पडलेला आहे. काही ठिकाणी बारीक बारीक त्यांनी नंतर बिया टाकलेत तर त्या उगवून आलेल्या आहेत आणि अं, सरासरी दुधी भोपळा फळावा आला आहे सर. अं, दिलेलं शेड्यूल पूर्ण करूया आणि एक आजची तारीख सांगा सर.
तरी अठरा एकोणीस एकोणीस एकोणीस
अठरा दोन एकोणीस दोन दोन हजार पंचवीस. सर, आपण एक तीस दिवसानं नाही तर वीस दिवसानं ह्या प्लॉटचा दोन आळवणी दोन फवारणी झाल्यानंतर रिझल्ट काय आला हे बघूया.
चालेल,
तर कंपनीचं प्रोडक्ट घेतलं आणि कंपनीला मुलाखत दिली याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, लय ग्रीप लागेल.
असं करणार.
पंधरा बाय पंधराचा रूम आहे.
हा राहुल, हां
नमस्कार, मी अमोल रांगोळे, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचे अमेझिंग असे असणारे बायोकिट ढोले सरांना दिले होते.
नमस्ते.
तर किती तारखेला दिले होते?
एकोणीस फेब्रुवारीला आम्हाला किट दिली.
हां, त्याच्यानंतर दोन आळवणी व दोन फवारणी केल्या.
दोन फवारण्या त्याच्यासाठी. हां,
हां, एक आजची तारीख आहे
आज आता साधारण वीस तारीख आहे,
वीस तीन दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
तुम्हाला रिझल्ट कसा काय मिळाला?
खूप छान रिझल्ट.
हां
पहिली ह्याची वाढ कमी होती, आता ही पूर्ण अख्खं बघितलं तर पूर्ण बेड झाकलेलं आहे.
हां, बेड झाकले. हां
भोपळ्याची संख्या बी चांगली, क्वालिटी बी चांगली आहे.
हां, साधारण एक रोजचा किती माल सापडतो भोपळ्याचा?
म्हणजे आता साधारणपणे दररोज दहा कॅरेट धरून चाला, हां दहा कॅरेट.
दहा कॅरेट. आणि डेमशाचा?
आणि डेमसे साधारणपणे दिसाड तोडतो, पण पंधरा सोळा पंधरा सोळा कॅरेट निघतात त्याचे.
हां, बरं, कंपनीला मुलाखत दिली व कंपनीचं प्रोडक्ट घेतले त्याबद्दल आभारी आहोत.